नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot news. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा शहरातील सराफ बाजार येथील पाटील ज्वेलर्स दुकानात चोरी. चोरट्यांनी 68,000 रुपयाचे दागिने लंपास केले. दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी पाचोरा जामनेर रोडवरील पाटील ज्वेलर्स या दुकानात काल रात्री 8 ते 8:30च्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून सुमारे 68,000 रुपयाचे दागिने चोरी केले. दुकानाचे मालक राहुल चव्हाण यांनी या प्रकरणाची माहिती पाचोरा पोलीस स्टेशनला दिली. घटनेचे तपशिलानुसार चोरट्यांनी दुकानाच्या शटरची कुलूप तोडून संपूर्ण दागिन्याचे सामान चोरून नेले. यामध्ये चांदीच्या अंगठ्या, चांदीचे ग्लास, चांदीचे छोटे ताट, वाटी, मणी, बाटी आणि बाळी जोड यांचा समावेश आहे. तसेच चोरट्यांनी दुकानातील सीसीटीव्ही कॅमेरा तोडले आणि त्यांचा डीव्हीआर ही चोरून नेला. या घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलीस स्टेशनची घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि गुन्हा नोंदवला. गुन्हा क्रमांक 49/2025 अंतर्गत भारतीय न्यायिक संहितेच्या कलम 305, 131/4 नुसार कारवाई सुरू करण्यात आली. या घटनेमुळे पाचोरा शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. स्थानिक नागरिकांमध्ये मोठी चिंता आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने ही घटनेची गंभीर रास घेत पूर्ण सत्यता उघड करणे आवश्यक आहे. आतापर्यंतच्या माहितीप्रमाणे पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार आणि पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे करीत आहेत. सध्या स्थानिक जनतेमध्ये या चोरीने खळबळ माजली आहे आणि त्यातच पोलीस प्रशासनावरील विश्वास टिकवण्यासाठी कठोर उपाय घेण्याची मागणी जोरात उठवली जात आहे. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.